तर नमस्कार मंडळी, आता आपण उभे आहोत westbay resort and स्पाच्या पार्किंगमध्ये आणि पार्किंगमधून आपल्याला अथांग पसरलेला असा समुद्र आपल्याला दिसतोय. पहा, खूपच सुंदर. हॉटेलमध्ये आल्यानंतर हॉटेलच्या रेस्टॉरंटच्या बाहेर उभं राहिलात की आपल्याला हा समुद्र दिसेल. पसरलेला समुद्र, समुद्राचा आवाज. मुंबईच्या अगदी गर्दीतून बाहेर आल्यानंतर असं वाटतं की कुठेतरी निवांत राहावं, तर ते ठिकाण असेल westbay resort and spa. हा westbay resort and स्पाचा गजबो आहे. हा आपल्या स्वागतासाठी सदैव सज्ज असेल जो आहे. त्यानंतर ही हॉटेलची बिल्डिंग, प्रशस्त अशी बिल्डिंग आहे. 55 ते 60 रूम आहेत. त्यानंतर समोर आपल्याला दिसतोय हा गेट हॉटेलचा, जिथून आपण रिसेप्शनला जाणार आहोत. रिसेप्शनचं लोगो पण तिथे लावलेला आहे आपल्याला जाण्यासाठी आणि ही प्रशस्त अशी पार्किंग. धन्यवाद.